नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमच्या सर्वांचं Mi aagri nerurkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो खाडीत, खूप दिवसांनी आलो आहे चिंबोऱ्या पकडायला. तर बघूया आज आपल्याला चिंबोऱ्या भेटतात का. पगोल्या घेऊन आलो आपण, फग बोलतो आम्ही, त्या फगांना आपण लावणार आहोत कोंबडीच्या मुंड्या. तर आम्ही आधी फग बांधून घेतो आणि पगोला टाकायला सुरुवात केली, म्हणजे फग टाकायला सुरुवात केली, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आता फग टाकतो आपण आणि कॅमेऱ्याची बॅटरी जरा लो आहे, तर आपल्याला जास्त शूट नाही होणार, जेवढा होईल तेवढा दाखवतो आणि डायरेक्टली आपण घरी गेल्यावर मग चिंबोऱ्या किती भेटल्या तुम्हाला दाखवतो एकत्रच. तर आपण फटाफट आपले जे फग आहेत ते आपण टाकून घेतोय बघ, आणि तिकडे पण टाकले आधी. इकडे पाहिलं तर बघा, पाणी भरायच्या आधीच आपण फग टाकून घेतोय. सजीनने टाकला फग, आपले फग टाकून झालेत आता. बघा इकडे टाकलंय, इकडे आणि त्या होडीतनं पण टाकलेत. आता सरळ भेटू आता आपण उकरणी करताना. आली ही पहिलीच, पहिली शिकार.
आले Chimbori आले Chimbori. लाकडं वगैरे किती आले, कचरा. हे बघा ए आली चे दुसरी शिकाराची.
चालूच आहे.
बघा मित्रांनो, एक नंबर बिना शिंगराची आली बघा, शिंगरूच नाही दिला.
काय खाता अंदर?
हे बघा एकदम लाल भडक माल कडक. हे आले एक.
बारकी आहे. सोडू.
हम्म, जाऊ दे, छोटी आहे मित्रांनो. चला गेली ती बघा. आयली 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 दणकी आली दणकी. हे बघा एकदम कडक साईज कडक. ही बघा दुसरी आली आहे का
जराशी बारकी बघ.
बघा, दुसरी दुसरी उकरणी ही बघा आली. चला ही बघा आली दणकी एकदम मोठी साईजची. साईज बघा, साईज एक नंबर साईज. बाबा बाबा बाबा. चल ए, चल आतला पण जात नाही ते, पकडून ठेवलं वाटतं. हा ही बघा मस्त साईज आहे एकदम, एक नंबर. अडकले ते, गेली दणकी साईज.
ती बघा आली बंबाई, आली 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 आली. मस्त आहे ना. ती बघा आली, लाल भरक आले, लाल भरक, माल कडक.
चावले तुला.
कर अरवी, जाऊ दे. बघा छोटी आलंय, छोटी अशी लगा जाऊ दे. गेली मुंडीच गायब आहे.
म्हणजे आहे ती सरकलंय.
आहे का तिला बांध बरोबर.
ट्रेनलाही सरकतंय.
अच्छा अच्छा. मित्रांनो फळं बघा, काय बोलतात जरा तुमच्याकडे सांगा ना. आणि खातात पण हे फळं. हे बघा एकदम क्लोज मध्ये दाखवतोय. आणि झाड बघा कसं आहे, बसायचा जुगाड बघा. आणि टेबलच बनवलं मी. आली आली. हे बघा मस्त साईज आहे, मोठी साईजची. पाल्यान टाकले बघा. ई ही बघा आली अजून एक, असं मीडियम साईजची आहे. हे बघा दिसली का? बघा आलाच. चला आता घरी जाऊया आपण. घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्या. त्या चिंबोऱ्या दाखवतो तुम्हाला मी. बघा आल्या. बघा फायनली आपल्याला एवढ्या भेटल्या आहेत. बाटीगर. हा हा.